Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे ग्रामविकास व पंचायत राज खाते असतानाही सोलापूर जिल्हा परिषदेची महत्त्वाची पदे रिक्त असल्याबद्दल आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून जयकुमार गोरे कामकाज पाहत आहेत. त्यांच्याकडे राज्यातील महत्त्वाचं ग्रामविकास खातं आहे. या खात्यांतर्गत राज्यातील सर्व जिल्हा परिषदेचा कारभार येतो. असे असताना सोलापूर जिल्हा परिषदेकडे मात्र दुर्लक्ष झाल्याचे दिसून येत आहे. सोलापूर जिल्हा परिषदेतील अनेक महत्त्वाची खाती रिक्त असल्यामुळे कामकाजावर त्याचा थेट परिणाम दिसून येतो आहे. जिल्हा परिषदेतील लघु पाटबंधारे कार्यकारी अभियंता, बांधकाम कार्यकारी अभियंता तसेच जिल्हा परिषदेतील अनेक महत्त्वाची खाती रिक्त आहे. तसेच शिक्षण विभागाकडे देखील अनेक पदे रिक्त आहेत. त्यामुळे अनेक समस्या निर्माण होत असतानाही दुर्लक्ष होताना दिसून येत आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी या प्रश्नात लक्ष घालून जिल्हा परिषदेचा कारभार गतिमान करावा अशी मागणी होत आहे.